नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज नवीन वर्ष आहे. नवीन वर्षाच्या निमित्तानं गोड काय तर बनवावं म्हणून मी एक अर्धा किलो खवा घेतलेला आहे आणि पाचशे ग्राम खवा आहे, चारशे ग्राम साखर घेतलेली. तर आपण आता ह्याचं पेढे बनवायचे. तर तर मी गॅसवर कढई ठेवली आणि ह्या अर्धा किलो खवा मोजून घेतलेला आहे, टाकून घेते. तुम्हाला तर जास्त गोड खायचं नसेल तर साखर ह्याच्या निम्म्यानंच घ्यायची आहे. तर बघा खवा असा पातळ झालेला आहे. तर एक दोन मिनिटासाठी असाच गॅस चालू ठेवायचा आपल्याला आणि हलवत राहायचं आहे. तर आपला खवा चांगला मी पाच मिनिटं ह्याला पातळ असा करून घेतलेला आहे. तर मी आता गॅस बंद करते. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला साखर मिक्स करण्यासाठी. ही विलायची पावडर घेतलेली ही यात मी टाकून घेतली. तर ही खवा थोडासा थंड झालाय, पूर्ण पण गार झालेला नाही. मी साखर टाकून घेते. एकदम पण मी साखर टाकणार नाही, थोडी शिल्लक ठेवणार आहे, निम्मी टाकणार आहे आणि मिक्स करणार आहे. तर ह्या मिश्रणामध्ये लय पातळ झाल्यामुळं थोडीशी मी साखर टाकल्यानंतर पातळ झालं, तर मी गॅसवर ठेवून जरा घट्टपणा येण्यासाठी मी नंतर गॅसवर ठेवले. तर एक बघा अशी छान अशी मी गोळी करून घेतलेली आहे. चमचा आणि ह्याला आकार देण्यासाठी मी आपला ह्याचा चमचा असतो की फिरकीचा चमचा घेतलाय आणि त्याच्यावर असं छान असं दाबून घेतलेलं आहे. तर अशी डिझाईन उमटलेली आहे ह्याला. तर बघा अशा प्रकारे मी आता सगळे पेढे बनवून घेते.